सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
ठेकेदारांच्या मागणीला पडळकरांची मान्यता, खासदार विशाल पाटील. कार्यकर्त्यांना ताकद देणार, खासदारांनी दिला शब्द. जतमधील भारती विद्यापीठ येथे काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळा व कार्यकर्त्यांचा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून असंख्य कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. कार्यक्रमासाठी खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेते उपस्थित होते. खासदार विशाल पाटील यांनी आमदार पडळकर यांच्यावर टीका केली. चला तर मग पाहूया खासदार विशाल पाटील काय म्हणाले ते.
शिवसेनेकडनं पण काहीतरी शिकायचं असते. एवढी लोक सोडून गेली तरी शिवसेनेला मुंबई एवढी मतं का पडली? कारण तुम्ही सेवाभावी पक्ष काढले. अडीअडचणीला धावून जाणं, लोकांमध्ये काय मुंबईसारख्या ठिकाणी बाहेरगाव लोक जास्त आलेली असतात, भावकी नसते, मयत झालं तर खांदा द्यायला माणूस नसतो. ही कामं सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ते करावं लागणार. एवढे पदाधिकारी आज निवडले आणि काय दिवसात आणि पदाधिकारी निवडले जाणार. तुम्हाला सगळ्यांना जो अधिकार दिला जाणार, जो पदाधिकारी असेल त्या सगळ्यांचे नंबर माझ्या मोबाईलला सेव्ह असतात. त्याला तिथे काय जरी अडचण आली तर मला डायरेक्ट फोन करा, विक्रम दादाला फोन करा, खासदाराला फोन करा. त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जणू का तू आमदार आहेस एवढी ताकद आपण पक्षामार्फत त्या कार्यकर्त्याला देणार आहोत. तुम्ही घरोघरी जावा, महिला भगिनींना भेटा, त्यांच्या अडचणी समजून घ्या. कुणाचा आधार कार्ड नाही आहे, कुणाला सवलती मिळत नाही, कुणाला धान्य मिळत नाही. पोचूया लोकांकडे, लोकांकडे जाऊया, लोकांच्या अडचणी समजूया. कुठली काम आहे जनतेत येऊ दे. इथं बोर नाही आहे, इथं रस्ता नाही आहे, शाळेची अडचण आहे, महिलांना काम नाही, हे आपण आता तळातनं काम काढूया. ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाचं संघटन आपल्याला मजबूत करावं लागणार आहे. आणि जी ताकद लागेल, जी शक्ती लागेल ती आम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या संघटनेला देण्यासाठी ह्या ठिकाणी. तुम्ही मराठीत बोला मराठीत, कानडीत बोला कानडीत, आणि तुम्ही आमदार निवडून दिला तो वेगळीच भाषा फक्त पैशाचीच समजते त्याला. जी काय कामं ह्या तालुक्यात येतील ती गरजा कशा कसं असते मागणी. आम्ही गावात जातो, आम्ही आलो तुमचं थोडा आभार करा, थोडी गाव आम्ही केली, तुम्ही गावातलं काम सुचवलं, मी ते लिहून घेतलं, लगेच पाठपुरावा केला, ते काम तुम्हाला मंजूर केलं. ही पद्धत कामाची असते. त्यांची पद्धत कामाची वेगळी आहे. कॉन्ट्रॅक्टरला टक्केवारी कशात जास्त मिळणार आहे, कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतो. बरं, कॉन्ट्रॅक्टर कुठला? तुमचा नाही, पण कॉन्ट्रॅक्ट तिथून सुचणार. हे आमदार काम सुचवा, ह्यात मला 4 पैसे जातात, लगेच काम मंजूर. आणि त्यामुळे आपल्याला लोकांपर्यंत आता वेगळ्या पद्धतीने जावं लागतं.